रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींसाठी ई-केवायसी कॅम्प उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी भाजपा महिला आघाडी खोतवाडीच्या वतीनं ई-केवायसी कॅम्पचं यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पमुळे अनेक महिलांना योजनेसाठी आवश्यक असलेली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं सोपं झालं.
भाजपा महिला आघाडी अध्यक्ष हेमा अमर खोत यांच्या विशेष पुढाकाराने या कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. लाभार्थी महिलांना योजनेचा लाभ अविरत मिळावा यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या उपक्रमासाठी मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, सीमा कमते, पूनम भोसले यांच्यासह महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कॅम्पला खोतवाडी ग्रामपंचायतीच्या मान्यवर महिला सदस्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावून महिलांना प्रोत्साहन दिले. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या या उपक्रमामुळे खोतवाडी येथील गरजू आणि लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळाला असून शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेली महत्त्वाची प्रक्रिया त्यांच्या घराच्या जवळच पूर्ण झाली. महिलांच्या हितासाठी आयोजित केलेला हा कॅम्प खोतवाडीमध्ये यशस्वी ठरला. यावेळी खोतवाडीच्या माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्या निर्मला खोत, देवकी शिंदे, माधुरी सुतार, सारिका माने, वैशाली पोवार, प्रियांका खोत, अश्विनी खोत, अन्नपूर्णा पाटील आदींसह लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.